दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी शिक्षण संस्थेचे कृष्णराव मुंढे विद्यालय जुन्नर, तालुका जुन्नर या विद्यालयास डिसेंट फाउंडेशन या सेवाभावी संस्थेकडून sanitary napkin vending machine, sanitary napkin disposal machine भेट देण्यात आली. मुलींनो, मासिक पाळी ही नैसर्गिक घटनाचक्र आहे, तिला अपवित्र मानू नका. या काळात वैयक्तिक स्वच्छता राखा, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर करा. फास्ट फूड, जंक फूड अथवा बंद पाकिटातले पदार्थ खाऊ नका. सॅनिटरी पॅडची विल्हेवाट डिस्पोजल मशीनद्वारे अथवा जमिनीत गाडून करा, असा मोलाचा सल्ला डिसेंटच्या सदस्या डॉक्टर कल्याणी पुंडे यांनी मुलींना दिला. याप्रसंगी doctor Kalyani Punde, Inner Wheel Club of नारायणगावच्या अध्यक्षा सविता खैरे, सेक्रेटरी प्रीती शहा, खजिनदार ॲडव्होकेट सुनीता चासकर यांच्या शुभहस्ते दोन्ही मशीनचं वितरण करण्यात आलं. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, आदिवासी शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी देवराम मुंडे, डिसेंटचे सचिव डॉक्टर एफ बी अतार, संचालक आदिनाथ चव्हाण, राजूरच्या सरपंच ज्योत्स्ना मांडे, माजी मुख्याध्यापक प्रकाश चौधरी, मुख्याध्यापक बाळासाहेब कवडे, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हिरामन शिंगोटे सरांनी केलं. प्रास्ताविक प्रशांत घुले सरांनी केलं, तर आभार कारभळ मॅडम यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.